रामगड देऊळवाडीत असा माझी एक मेवणी. ह्या असा नाचण्याचा आव्हान. ही असा माझी रामगडातली मिवणी. मिवणीन चाय दिला ना, ती गोडभर घेऊया. नाव काय ता पाठ करून ठेवा. ह्या अशा पद्धतीत ह्या नाचण्याचा आव्हान लावायचा. सरी मारून दोन दोन काडये टेकवत जायचे. नाचण्याची शेती. नाव बघूया मेवणी काय घेता ती. नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओ सगळ्यांचा स्वागत असा. बऱ्याच दिवसांनी असं आहे रामगड गावात, रामगड देऊळवाडी. आणि रामगड देऊळवाडीत असा माझी एक मेवणी. बरेच दिवस सांगता की तिकडे किर्लोशीतल्या मेवणीकडे जातास, त्यांचे व्हिडिओ करता, रामगडातल्या मेवणे किसारला असं म्हणणं होता. आणि मी आता येलेलो आहे रामगडात नारळ काढूक. चौकशी केलंय तर मेवणी हयसरच काहीतरी शेतात गेलेली असा म्हणून सांगल्यानी. काय नाचण्याचं आव्हान लावूक, आव्हान लावूक म्हणतात का नाचणं लावूक म्हणतात? आव्हान, आव्हान लावूक, आव्हान म्हणतात ना? हां, आव्हान लावूक गेलेली असा. नाचण्याची शेती इकडे करत असत, नाचण्याचं आव्हान सध्या लावत असत. आणि उन्हाळी पावसाळी नाचण्याची शेती करणारे शेतकरी असत. जास्त करून नाचण्याची शेती पावसात करतात ना? आणि काही ठिकाणी पावसात नाचण्याची शेती केली जाता आणि काही ठिकाणी उन्हाळ्यात पण नाचण्याची शेती केली जाता आणि भात शेती पण केली जाता. त्याका वांगणी शेती म्हणतात, भात शेतीक. अकडे कोणी वांगण केलं ना? अकडे आमच्या आधी कोणी नाही वांगण केलं ना, कारण तेवढी वांगणाक पाणी जास्त लागतं. काय वांगणाक पाणी जास्त लागता, शेण वगैरे जास्त लागतं ना, आणि परत राखण पण जास्त लागता, कारण केळली भरपूर असतात आमच्याकडे. हां, आता कमी झाला सगळा. जंगली प्राणी भरपूर शेतीचा नुकसान करतात, त्याच्यामुळे बरीचशी शेती आता शेतकऱ्यांनी करूची सोडलेली असा.
तर मी आता इलय रामगडातल्या मेवणेकडे आव्हान लावूक. आव्हान मी काय लावतलय नाही, मी आपलो असोच वायच बसतलय दमलय तो. वाय झकडे झकडे मोबाईल फिरवूया आणि एक मेवणेचो आमचे व्हिडिओ होता काय बघूया. मेवणी आताशी गेली या हळदी कुंकवाक. सध्या हळदी कुंकाचो कार्यक्रम जोरदार चालू असा आणि बऱ्याच ठिकाणी हळदी कुंकाचे कार्यक्रम असतात. बघूया आपण एक काहीतरी हळदी कुंकाचो कार्यक्रम कव्हर करूया. आता मेवण्याची वाट बघूया, बघूया येता काय मेवणी. ह्या असा नाचण्याचा आव्हान, हेका आम्ही आव्हान म्हणतो. नाचण्याची रोपा आणि तरियासारखीच असतात, पण तरियाचे जी रोपा असतात ती धुवची लागतात, हेका ही धुवायची नाही, असं असतं. डायरेक्ट मातीये सकट काढायची आणि मातीये सकटच लावायची. किती किती काडये लावतात? दोन दोन, दोन दोन काडये लावची असत. हे आव्हान हाणूचा काम भारी असता. आणि हेका आता ताबडतोब संध्याकाळी पाणी लावचा असा. मिवणी काय रावली माझी? इकडे हळदी कुंकांका फिरता असा. हे इकडे असे लावलेले असत नाचण्याचे कोपरे, एक, दोन, तीन, चार, पाच. हे आता 2 दिवसांनी ना ह्या पडलेला सगळा असा उभ्या होताला का मग त्याका शेण वगैरे धुवचा लागता. ही असा माझी रामगडातली मिवणी. मेव्हणेन चाय दिला ना ती गोडभर घेऊया. नाव काय ता पाठ करून ठेवा. हा. बघू तर तेव्हा म्हणतात तिकडे किर्लोशीतल्या मेवण्याकडे आणि चाडवाकडे जातात. मेवण्यान चाय दिला ना गोडभर ती पिऊया. ह्यो एक कोपरो लावचो रवलो. मेवणी एक पान देता ता खाऊया. ह्यो एक कोपरो नाचणो लावून झालेलो असा. ह्या सगळा मी केलेलो असं, उन्हाळी पण आणि पावसाळी पण. पण आता काय झाला, आता मी गावाक एकटोच असतंय. आवशी बापाशीच्या पाठी एकट्याक काय जमणार नाही. एक दोन वर्षा केला भावंडा हयसर होती तेव्हा भावंडा आमची गेली मुंबईक. त्यांनी आपलं लगीन कार्य केले आणि ते आपले त्यांच्या संसारात असत. आणि शेती करूचा म्हटल्या एकट्याक काय शक्य नाही. पण आम्ही जो उन्हाळी नाचण्याची शेती करू ना ती अशी नाही करू. असे दंड धरायचे आणि त्याच्यात पाणी सोडायचा. पाणी सोडल्याच्या नंतर मग पाठोपाठ लावीत जायचे. म्हणजे जसे आम्ही पावसाळी तरवं लावतो ना त्या पद्धतीत नाचणी लावायचे. आणि ह्या रामगडकरांची वेगळी पद्धत असा, प्रत्येकाची वेगळी वेगळी पद्धत असता. आता ह्याच्यात पाणी सोडतले असत.
आणि परत उद्या परत पाणी द्यायचा, म्हणजे आज लावलं ना पाणी तर परत उद्या पाणी द्यायचा. आणि जमीन सुकाच्या आधी परत पाणी द्यायचा असता. आणि परत ह्या आता सगळा आडव्या असा ना, एक 2-4 दिवसांनी असा उभ्या होतला, मस्त एक टवटवीत होतलो ह्या आव्हान, म्हणजे नाचण्याची रोपा असती. आणि किती 15 दिवसांनी ना शेण धुवायचा, शेण धुवचा लागता एका. आणि ता पण ताजा शेण नाही, असा पावसातला असता शेण ना, कुजलेला. ता शेण असा पाटात पाणी घेऊन ता असा असा तोळीत रावायचा, म्हणजे त्याचा पाण्याबरोबर ता व्हावन जाऊ काय, पाणी होऊ काय त्या शेणाचा, असा काहीतरी असता. आणि नाचण्याच्या शेतीक जास्त करून शेण लागता ओला. एक कोपरो लावून झालो, आता कडे एक कोपरो लावतो असत, हई एक कोपरो असा. हळदी कुंकवाचा काय आणल्या ना, आता बघूया वाण. नेऊन एक नाव घेऊक लावता असा माका हळदी कुंकवाचा. हा, नाव बघूया मेवणी काय घेता ती. साडू दाखवतोय काय तो. साडवाक काय आमच्या कामार वर करूक वेळ नाही हा.
आज सकाळ हैराणच झाला.
हा. काम भारी असा साडवाचा आमच्या. हो, वाईट माती टाकूक लागाया. लावून घेतो पटापट. हे आमचे रामगड गावातले साडू असत, माझ्यासारखेच मोलमजुरी करणारे असत. नाव की काय ता पटकन तर, नाही तर कोपऱ्याच्या बाहेर एक तुका परवानगी नाही असा. माहिती आहे कुडून ठेवतात ता?
माहित.
हा, मग आता का कुडका कुडलेलाच असा समाज.
काय नाव घे?
तर मग आता माका माहिती.
मग माका तेवढाच येता.
ता काय सांगा नको माका आता, खयचा ता नाव की याक.
काय मी ताच घेते.
खयचा ता की?
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, संतोष वर्तकांचे नाव घेते, सर्वांचा मान राखते.
या याक सगळीकडे झालेला असा. काय रे बाबा, याकच नाव घेता सगळीकडे, ह्याच नाव घेता. हे दोन माग रवलेले असत लावूचे आणि तो एक त्याका चरिय मारूचे असत आणि तासभर जातलो वगत. हे असे चरिय मारलेले असत आणि हे जे दंड असत ना, दंड म्हणजे भाग केलेले असत, एका कोपऱ्याचे तीन भाग केलेले असत. ह्या दंडांतू हेका आम्ही दंड म्हणतो. ह्याच्यात हे असे मके घातलेले असत गुरांच्या चारो म्हणान. झरतला कणी झरतलाय का? खायत नाही. हा, गुरांचो मको असो या दंडात घातलेलो असा. गुरांच्या खाण्याची सोय केलेली असा. असा पाठोपाठ पाणी लावायचा आणि उद्या परत संध्याकाळी लावायचा ना.
हा परत उद्या संध्याकाळी परत लावायचा, त्याका चोरवणी पाणी म्हणतात. म्हणजे जमीन सुकाक देवची नसता. 2-4 दिवसांनी परत लावायचा. 2-4 दिवसांनी मस्त की टवटवीत होतली रोपा सगळी. आव्हान उभ्या रावतला सगळा. थोडासा आव्हान कमी पडलेला असा. एका एक दीड मागाक आव्हान कमी पडलेला असा. तर मेवणी काढता असा. ह्या नाचण्याचा आव्हान असा लय घन झाला, भरपूर घन असा. आणि याच्यात वाली परत असत.
तो माग झालो.
होय, वायच राहुला. पासा पेंडये लागतले. पासा पेंडये काढले नसत. तर मी आज इलेलय रामगड गावात नारळ काढूसाठी इलेलय आणि मेवण्याची वायच भेट घेतलं. आणि नाचण्याची शेती कशा पद्धतीत केली जाता ह्याच्यावर थोडं काय जरा मोबाईल इकडे तिकडे फिरवलंय. ह्या सगळा मी केलेलो असंय, पण आता शेती कोण करूक मागत ना, त्याची बरीचशी अशी कारणं असत. मनुष्यबळ कमी पडता. इतर जा काय नांगरणी वगैरे असत ना, ती पॉवर टिलरच्या साहाय्याने, पॉवर टिलरनच केलास ना, पॉवर टिलरच्या साहाय्याने नांगरणी केलेली असा. पण ह्या जा असा ना आव्हान काढूचा म्हणा किंवा लावूचा म्हटलास ना, तर त्याका मनुष्यबळ वया, मनुष्यबळ थोडासा काही कमी पडता. त्याच्यामुळं आम्ही पण शेती सोडली असा. आपली पावसाळी शेती थोडीशी करतो, उन्हाळी शेतीत कुळीत थोडंसं केलेलो असा, अगदीच सांडलेली नाही असा, पण थोडाफार करायचा. पण बहुतेक असा जंगली प्राणी नुकसान करतात, त्याच्यामुळं आपण बहुतेक शेती करूची सांडल्यानी. काय हकडे गवरडे येत नाही ना इकडे, जास्त असा जंगल नाही. आमच्या तिकडे भरपूर असा जंगल असा, त्याच्यामुळे आमच्याकडे भरपूर असे जंगली प्राणी नुकसान करतात. तर आता नाचणो तर मेवण्याचो लावून झालेलो असा. तर एक मेवण्याकडचा पान खाऊया आणि घराक जाऊया. आणि रोज काय व्हिडिओ येवचे नाही आपले, महिन्यासून 2-4 व्हिडिओ येले तर, कारण बरीच लोकां माका गाळी घालतात. लोकां म्हणण्यापेक्षा माझी बायकोच माका गाळी घालता ना. हां, बरीच लोकां म्हणण्यापेक्षा माझी बायकोच माका गाळी घालीत असता, व्हिडिओ करतय म्हणून. पान एक खाऊया आणि आपले घराक जाऊया. बघूया 4-8 दिवसांनी एक कसलो तरी व्हिडिओ येत काहीतरी कामासंदर्भात. हां, कामासंदर्भात काहीतरी एक व्हिडिओ येत. आवडले तर बघा. चला भेटाया लवकरच काहीतरी नवीन घेऊन. धन्यवाद.